नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे, SHREE ATREY JYOTISH KARYALAYA Nashik येथून आज आपल्याशी संवाद साधत आहे. आज एवढे दिवस तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला खूप भरभरून प्रतिसाद दिला. अनेक लोकांच्या मागणीनुसार आम्ही काही नवीन व्हिडिओज घेऊन येत आहोत, त्याची एक मालिका घेऊन येत आहोत. तर तुम्ही म्हणाल मालिका कशी असेल, तर मालिका तुमची उत्सुकता आम्ही पुढे ताणून नेणार आहे, पण काही थोडेसे विषय तुम्हाला सांगतो. आज मालिका ही अशी असणार आहे की सगळ्या नवग्रहांची थोडी माहिती, थोडीशी सफर होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या राशी कशा असतात, काय स्वभाव असतात, त्याचबरोबर त्या राशी ते ग्रह कोणत्या भावात पडल्यानंतर त्याची काय परिणाम होतात, तसेच या सगळ्याच्या अंतर्भूत नक्षत्र जी 27 आहेत त्या नक्षत्रांचा कसा प्रभाव पडतो, या सर्व गोष्टींचा आपण थोडक्यात उहापोह करणार आहोत. तर ज्याचे ज्याचे जे जे ग्रह ज्या ज्या राशी ज्या ज्या स्थानात जे जे नक्षत्र असतील त्याचा तुम्ही अवश्य एक कुंडली घेऊन शेजारी बसा, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं भेटत जातील. तर सुरुवातीला आज आपण असं करूया, सुरुवातीला आपण जो पहिला ग्रह आहे आपला रवी, त्याबद्दल आपण चर्चा करूया. तर रवीबद्दल चर्चा करताना आपल्याला काय काय लक्षात घ्यावं लागणार आहे, त्याचे गुणधर्म काय, ते आजार कोणते आजार होतात, कोणत्या अवयवावर असतो, कोणती नोकरी व्यवसाय अशा व्यक्तीने करावे की ज्यांचा रवी हा छान असतो किंवा ज्यांचा रवी हा थोड्याफार प्रमाणात मध्यम असतो. तर आता रवी या ग्रहाची जर विशेषता बघायला गेलं तर रवी हा जसा पूर्ण सुवर्णमंडला किंवा आकाशमंडलाचा मुख्य तारा आहे, त्यापासून आपल्याला प्रकाश मिळतो, आपण प्रकाशित होतो. तसंच रवी ज्यावेळेस कुंडलीत असतो त्यावेळेस ती व्यक्ती किती स्वयंप्रकाशित आहे, स्वतः काय करू शकते याची जी एक ऊर्जा आहे ती आपल्याला अंतर्भावात दिसते. मग रवी आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर तो रवी आरोग्यकारक आहे, त्याचबरोबर तो एक आत्माकारक ग्रह आहे. आणि तसा जर विचार केला गेला तर तो आयुष्य मर्यादा कशी असेल व्यक्तीची त्यावरही तो बऱ्याचशा प्रमाणात एक झोत टाकतो. तसेच रवी ज्या व्यक्तीचा उत्तम असतो त्याची प्रकृती ही एकदम सुदृढ असते, त्याला कुठल्याही प्रकारचे आजार लवकर जडत नाही, त्याची रोगप्रतिकारक शक्ती खूप छान असते. त्याच्यात विचारे जर वाणीचा आपण जर विचार केला गेला तर ती व्यक्ती ही परखड वृत्तीची, ती व्यक्ती स्पष्ट वक्ती असते. त्यामुळे कधी कधी काही जे आजूबाजूचे लोक आहेत ती त्यांना अहंकारी आणि गर्विष्ठ समजतात. तर तसा अजून एक वेगळा विचार केला गेला तर रवी ज्याचा छान असतो तो व्यक्ती हा उत्साही, सहसा त्या उत्साहाचं एक प्रतीक मानलं जातं. तो व्यक्ती हा परोपकारी असतो, सगळ्यांच्या कामाला धावून जातो, कारण तो एक अंतर्भूत आत्माकारक शुद्ध असा ग्रह आहे. तर आपण चला पुढे जाऊया थोडंसं. मग पुढे जाताना आपण त्याचा विचार करूया की तो कोणकोणत्या अवयवावर त्याचा अंमल असतो. अवयवांचा विचार केला गेला तर आत्मा, पाठीचा कणा, त्याचबरोबर उजवा डोळा, तोंड, गळा, घसा ही त्याची मुख्य अवयव आहेत. हे अवयवांवर असल्याकारणाने ह्या अवयव जर तुमचा रवी हा खराब झाला असेल किंवा मध्यम असेल तर ह्या अवयवांची थोडीफार आजारपणं तुम्हाला दिसतील.
तर आता मग कोणकोणत्या प्रकारची आजार होतात याचाही आपण थोडासा विचार केला गेला पाहिजे. आजार हे कोणकोणते होऊ शकतात? तर हृदयविकार होऊ शकतो, दृष्टीदोष होऊ शकतो, नेत्रविकार वेगळ्या प्रकारचे होऊ शकतात, रक्तदाब होऊ शकतो, त्याचप्रमाणे मेंदूचे विकार होतात, पोटाचे विकार होतात, तीव्र ताप होतो, मणक्याचे विकार जडतात. ह्या प्रकारचे आजार जर तुम्हाला कधी होत असतील तर तुमच्या पत्रिकेतला रवी तुम्ही निश्चित एकदा बघा. त्याचबरोबर जर आपण नोकरी व्यवसाय, जे आजकालची मूलभूत गरज आहे, मूलभूत प्रश्न आजकालच्या तरुणांना भेडसावतो, मध्यम अगदी वयस्कर लोकांना सुद्धा तो भेडसावतो. मग त्याचा विचार करायला गेलं तर कोणकोणते सरकारी व्यवसाय, नोकरी किंवा व्यवसाय करता येईल, तर त्यात रवी हा अधिकाराचा कारक आहे. तर तिथे ती व्यक्ती काय करेल, ती व्यक्ती राजकारणात जाईल, ती व्यक्ती सरकारी नोकर होईल. मग ती कोणकोणत्या विभागात सरकारी नोकर, कुठल्याही प्रकारच्या उच्च पदस्थ लेवलला जर तुम्ही गेलात तर तिथे सहज आपण नॉर्मली बघूया की ऊर्जा विभाग, की जिथे सगळ्यात जास्त ऊर्जेचा आपल्याला स्रोत बघायला मिळतो. बरं, मग अजून काय होऊ शकतो रवीचा व्यक्ती, तर वडिलोपार्जित तो व्यवसाय करू शकतो. नारंगी रंगाच्या कुठल्याही वस्तू असतील तर त्याचा तो व्यवसाय करू शकतो. त्याच पद्धतीने कुठल्याही प्रकारची औषधं, रसायनं, त्याचबरोबर असणाऱ्या वैद्यकीय सेवा, हॉस्पिटल्स या सगळ्या गोष्टींचा आपण तिथे विचार होतो. जर अन्नपदार्थांचा विचार केला तर कुठल्याही प्रकारचे हॉटेल, केटरिंग या सर्व गोष्टींचा तो विचार होऊ शकतो. तर तरुणांनो आणि जे जे आज आविर्भात जॉबसाठी जे प्रयत्न करतायत त्या सगळ्या व्यक्तींनी या गोष्टीचा निश्चित विचार केला पाहिजे. आणि रवी या ग्रहाची जी काय आपल्याला प्रसन्नता लाभू शकेल त्यासाठी लागणारे उपाय वगैरे मार्गदर्शन आम्ही आमच्या अत्रे ज्योतिष कार्यालय, SHREE ATREY JYOTISH KARYALAYAमध्ये करतोच. जर तुम्हाला अजूनही याबद्दल काही माहिती हवी असेल, याबद्दलची काही अजून काही उत्सुकता जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमचं जे यूट्यूब चॅनल आहे SHREE ATREY JYOTISH KARYALAYA त्याच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला कमेंट टाका. त्याचबरोबर त्या कमेंटला आम्ही उत्तर देऊ. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे काही त्रास होत असतील निश्चित तुम्ही आम्हाला संपर्क साधा. त्या संपर्क साधल्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे हे उत्तर दिलं जाईल. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.